नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत चविष्ट आणि झटपट असा सांजा. काही भागात याला उपमा किंवा उपीट पण म्हणतात. तर आपण साहित्य बघू. इथे मी एक वाटी रवा छान गुलाबीसर भाजून घेतला आहे आणि एक मोठ्या आकाराचा कांदा, टोमॅटो, तेल, मोहरी, उडीद डाळ, कढीपत्ता, हिरवी मिरची, कांदा आणि पाणी आपल्याला इथे 2 कप लागणार आहे. आणि पाणी चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता कढईत तेल गरम करून सगळ्यात आधी मोहरी टाकणार आहोत आपण. मोहरी छान तडतडली की जिरे टाकायचे. जिऱ्यांचा सुद्धा रंग बदलला की यात आपण कढीपत्त्याची पानं टाकणार आहोत. त्याआधी चिमूटभर हिंग टाकायचं आहे. इथे जर तुम्हाला शेंगदाणे टाकायचे असतील तर तुम्ही थोडेसे भाजून घ्या किंवा कच्चे शेंगदाणे जर टाकाल तर मग थोडा वेळ त्याला तेलात परतून घ्यावे लागतील. आता इथे आपले जिरेसुद्धा छान तडतडलं आहे. आता इथे मी हिरवी मिरची टाकणार आहे, कढीपत्ता आणि आता उडदाची डाळ. ही डाळ मी स्वच्छ कापडावर पुसून घेतली होती. आता डाळ ही गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान तळून घ्यायची आहे. आता इथे भाजलेले शेंगदाणे टाकते आम्ही. भाजलेले शेंगदाणे टाकल्यामुळे एकदम 2 ते 3 मिनिटात ते छान तळल्या गेले होते. आता इथे मिरची टाकते मी. मिरची पण छान तळल्या गेली की मग कांदा टाकणार आहे मी. आता इथे कांदा टाकून घेऊ आपण. कांदा टोमॅटो छान बारीक चॉपरने चॉप करून घेतला आहे मी, म्हणजे तो एकसारखा कापला जातो. आता कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे आणि मग त्यात आपण बारीक चॉप केलेला टोमॅटो टाकणार आहोत. हे बघा, आता इथे आपला कांदासुद्धा ट्रान्सपरंट झाला आहे. आता इथे टोमॅटो टाकणार आहे मी. आता टोमॅटो टाकला की आपलं मीठ आणि साखर टाकून घेणार आहोत, कारण टोमॅटो टाकल्यानंतर मीठ टाकलं की टोमॅटो आपला पटकन शिजतो आणि मऊसूत होतो. इथे चवीपुरतं मीठ. इथे साखर तुम्हाला हवी तर तुम्ही टाका किंवा तुम्ही स्किप पण करू शकता. आम्हाला प्रत्येक चवीमध्ये थोडासा गोडवा पाहिजे असतो, म्हणून आम्ही प्रत्येक पदार्थात थोडीशी साखर वापरतच असतो.
आता इथे परत आपण छान परतून घेऊ आणि झाकण ठेवून एक दमदमीत वाफ काढून घेऊ. आपला कांदा आणि टोमॅटो छान शिजणार आहे. मग एकीकडे मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. आपला रवा आधीच छान भाजून घेतला आहे आपण. काही काही ठिकाणी ह्या फोडणीत कच्चा रवा टाकतात आणि मग त्यानंतर तो रवा भाजत असतात, पण तसं केलं तर रवा खूपच चिकट होतो. म्हणजे आपल्या पापडाची खिशी करतो आपण तशा प्रकारे तो रवा ओलसर आणि चिकट होतो. बघा आता इथे आपला कांदा आणि टोमॅटो छान मिक्स झाला आहे, मऊ पडला आहे. आता इथे मी गरम पाणी टाकणार आहे. गरम पाणी टाकल्यामुळे आपल्या फोडणीला लगेचच उकळी येते. बघा लगेच उकळी आली आहे. आणि आता इथे आपण परत 1-2 मिनिट झाकण ठेवून घेणार आहोत. इथे मी वरून बारीक धुवून चिरलेली कोथिंबीर टाकते. आता कोथिंबीरीचा वास छान मस्त त्या फोडणीमध्ये मुरतो. बघा आपल्या मिश्रणाला खूप छान उकळी आलेली आहे. आता इथे आपण रवा टाकणार आहोत. इथे रवा थोडा थोडा टाकून हलवायचा आहे, कारण एकदम जर रवा टाकला तर त्याच्या गाठी होऊ शकतात. हे बघा मी 2 वेळेस रवा टाकलाय आणि हलवून घेते. रवा छान सगळीकडून हलवून घ्यायचा आहे, आतमध्ये गाठी राहायला नको. आणि आपण इथे पुन्हा झाकण ठेवून 1 ते 2 मिनिट वाफ काढणार आहोत. इथे गरम पाण्यामुळे आणि रव्यामुळे आपली उडीद डाळ लगेचच छान शिजते, कारण आपण आधीसुद्धा तिला तेलात छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेतलंय. बघा आपला उपमा खूपच छान दिसतोय. जेवढा छान दिसतो त्यापेक्षा खूपच चवीला छान लागतो. सगळीकडून छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा. इथे पुन्हा आपल्या रव्याला छान वाफ आलेली आहे. आपण परत एकदा हलवून घेणार आहोत. तयार आहे आपलं छान उपीट किंवा सांजा किंवा उपमा. रेसिपी नक्की ट्राय करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.